सांगली मीडिया कम्युनिकेशनचे संचालक धनेशकाका शेटे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झालाय. सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूजच्या स्टुडिओमध्ये संपन्न झालेल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात त्यांना सी न्यूजचे संपादक शिवाजी मोहिते सर, व्यवस्थापक राजेश नाथानी यांनी शुभेच्छा दिलेत. त्याचबरोबर त्यांना marathi पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष संजयजी भोकरे, सांगली मीडिया संचालक नुरुल अमीन भोकरे, माधव बेटगिरी, मनोज भुरट, अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक मासाळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विशाल सिंग रजपूत, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना प्रत्यक्ष भेटून तसेच मोबाईलवरून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेत. सी न्यूजच्या वतीने शिवाजी मोहिते सर, पत्रकार नजीर बारगीर, अरुण लोंढे, स्वप्नील एरंडोलीकर, दीपक कांबळे तसेच सुजित दोडके तसेच सांगली मीडियाचे कर्मचारी उपस्थित होते.
Okay, okay, thank you. समोर वा मॅडम. हां, ओके, thank you. Rehman भाई, ओके, thank you. भैया, ओके, thank you.